करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवित असतो. त्या अनुषंगाने जागतिक दुग्ध दिनाचे औचित्य साधून छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय व वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर येथील रुग्ण, नातेवाईक व कर्मचारी यांना मोफत गोकुळ दुधाचे वाटप गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना संघाचे चेअरमन अरुण डोंगळे म्हणाले की, दूध हे आपल्या जीवनाचा आणि आरोग्याचा महत्त्वाचा भाग आहे. दुधाचा मानवी जीवनाशी अगदी प्राचीन कालखंडापासून संबंध असून मनुष्याच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जास्तीत जास्त पौष्टिक आहार घेणे गरजेचे आहे. निरोगी आणि आनंदी राहण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने जीवनातील प्रत्येक दिवसाची सुरुवात दुधाच्या पोषणाने केली पाहिजे, असे मनोगत व्यक्त केले व दूध आपल्यापर्यंत पोहोचवले त्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे तसेच संबंधित घटकाचे आभार मानले व जागतिक दुग्ध दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर SS More, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, करणसिंह गायकवाड, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, CPRचे बंटी सावंत व संघाचे व रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते.